राधा ही खूप कृष्णाची भक्ती करायची. ती भक्ती करताना एवढी गुंतायची की तिला आजूबाजूच्या लोकांचे अजिबात भान राहत नव्हते. आज पण सकाळी राधा लवकरच उठली होती. अंघोळ करून ती पूजेसाठी देवघरामध्ये गेली. देवाची अंघोळ घालते, नंतर दिवा लावते आणि सुवासिक वासाची अगरबत्ती पण लावते. खूप मनापासून करत असते. देवासमोर हात जोडून छान गाणं म्हणते. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. असा तिचा सकाळचा नित्यक्रम असतो. पण काही लोकांना आवडत नाही. रागिणी ओरडत बाहेर येते. तिला कोणी दिसत नाही म्हणून ती आईच्या रूममध्ये जाते आणि आईला म्हणते, आई सुरेखा कुलकर्णी, मला सुट्टीच्या दिवशी पण झोपायला मिळणार आहे की नाही काय माहिती. काय झालं राघू, सकाळी सकाळी का ओरडत आहे? अगं आई, या राधाला कळत नाही का सकाळी सकाळी सगळे झोपलेले असतात म्हणून. रोज सकाळी उठली की तिचं ते टेपरेकॉर्डर चालू करते, मूर्ख कुठली. आई रागिणीला जवळ घेत तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणते, अगं माझं बाळ. रागिणी आईचा हात झटकत म्हणते, बास झालं तुझं प्रेम. तू राधाला काही बोलणार आहे का? का मी जाऊ तिला बोलायला? राघू किती चिडचिड करते, मी बघते त्या राधाला. एवढं बोलून निघून जातात. रागिणी पण पाय आपटत तिच्या रूममध्ये जाते. राधा अजून पण देवघराच्या रूममध्येच असते. रागिणी आणि सुरेखाचे बोलणे चेअरवर पेपर वाचत बसलेले गोविंद कुलकर्णी ऐकतात. सुरेखा देवघराच्या रूमकडे जातच असते की गोविंद तिला थांबवतात. काय गं, एवढ्या रागात कुठे जात आहे? आणि ते पण एवढ्या सकाळी? सुरेखा रागात गोविंदकडे बघते आणि म्हणते, हे सगळे तुमचे लाड आहे म्हणून जास्त शेफारली आहे ती राधा. कधीही तिचीच बाजू घेत असतात. डोक्यावर बसवून ठेवलं आहे त्या पोरीला. आज तिच्यामुळे माझी रागिणीला सुट्टी असताना पण झोपता नाही आले. मूर्ख कुठली. सुरेखा, जरा तोंड सांभाळून बोला तुम्ही. स्वतः तर कधी देवाला नमस्कार करत नाही आणि जो मनापासून देवभक्ती करतो त्याला पण तुम्ही त्रास देतात. अगं तिच्या आवाजात किती गोडवा आहे, पण तुम्ही तिला समजून घेत नाही. जाऊ दे, तुझ्याशी डोकं लावणं म्हणजे. आणि गोविंद तिथून निघून जातात. सुरेखा दात खात बोलते, अभद्री कुठली. आणि किचनमध्ये निघून जातात. राधा दिसायला खूप सुंदर, हुशार, दुधासारखा पांढरा रंग, सुंदर निरागस डोळे, स्वच्छ मन, सोज्वळ लांब सिल्की केस. तिला बघतच कुणीही तिच्या प्रेमात पडेल अशी. राधा लहान असतानाच तिचे आई बाबा कॅन्सरने गेले. तेव्हापासून राधा तिच्या काकांकाकूंकडे राहते. काकांचा स्वभाव खूप चांगला. पण काकू मात्र तिला सतत त्रास द्यायची. कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून तिला ओरडायची. राधाकडून खूप काम करून घ्यायच्या. खूप काही सहन करत होती बिचारी राधा. राधाला अजून त्रास देणारी म्हणजे काकूची मुलगी रागिणी. सेम काकूची कॉपी. राधाचे कॉलेज चालू होते. घरी काकू एवढं त्रास द्यायची तरी राधाने पहिलीपासून बारावीपर्यंत पहिला नंबर सोडला नाही. घरच्या कामांमुळे तिला कॉलेजला जायला जमायचं नाही. तिला कॉलेजला जायचे राहायचे, पण काकूमुळे ती शांत बसत होती. रागिणी आणि राधा एकाच वयाच्या होत्या.
पण रागिणीला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं होतं आणि ती रोज कॉलेजला पण जायची. पण ती अजिबात अभ्यासात हुशार नव्हती. फक्त चांगले कपडे घालून भारी भरायचं आणि कॉलेजला कोणताच तास अटेंड न करता फक्त टाइमपास करायचा, एवढंच रागिणीला माहिती होतं. सुरेखाला आपल्या लेकीचे पराक्रम माहिती होते, पण ती रागिणीला एक शब्द पण नाही बोलायची. लाड करून तिला डोक्यावर बसवलं होतं सुरेखाने. काका बाहेरून आले तसे राधाने काकांना प्रसाद दिला. काकांनी प्रसाद खाऊन तिच्या डोक्यावर हात फिरवत सुखी राहा, आनंदी राहा म्हणून तिला आशीर्वाद दिला. आणि काकूंनी बघितलं आणि काकू ओरडत म्हणाल्या, तुमचं झालं असेल तर नाश्त्याचं बघा, कधीपासून पोटात कावडे ओरडताय. काकूचे बोलणे ऐकून राधा किचनमध्ये गेली आणि नाश्ता करायला लागली. रागिणी पण ओरडत आली, आई भूक लागली आहे. आई तिच्या गालाला हात लावते, थांब गं माझी राणी थोडा वेळ, या राधामुळे माझ्या बाळाला पण उपाशी राहावं लागतंय. काकू राधाला जोरात आवाज देतात, अगं ये, झाला का नाश्ता? राधा घाबरूनच, हो काकू झाला, मी येतच आहे घेऊन. आणि राधा नाश्ता घेऊन येते. प्लेट काका, काकू आणि रागिणी समोर ठेवते. आज राधाने थालीपीठ बनवले असते. ते थालीपीठ बघून रागिणी जोरात तिची प्लेट सरकवत उठते आणि राधाला ओरडते, राधा तुला माहिती आहे ना मला थालीपीठ आवडत नाही आणि तरीसुद्धा तू मुद्दाम बनवलंस. काकू पण राधाला रागवतात, काय गं ए राधे, तू मुद्दाम करते ना माझ्या मुलीला त्रास व्हावा म्हणून. राधा घाबरून, नाही काकू मी तर, आणि बोलायची थांबते. आता काय झालं, दातखिळी बसली का तुझी? तोच काका बोलतात, हे बघ तुम्ही तिला काही बोलू नका, मी तिला थालीपीठ बनवायला सांगितले होते. काका बोलल्यामुळे रागिणी आणि सुरेखा शांत बसतात. काकू मुकाट्याने थालीपीठ खात असतात. रागिणीला थालीपीठ आवडत होतं पण मुद्दाम राधाला कसा त्रास द्यायचा म्हणून नाटक केलं होतं तिने. सुरेखा रागिणीला म्हणते, बाळ तुला दुसरं सांगू का काही बनवायला? रागिणी नाक मुरडत, नाही नको, त्यापेक्षा मी ऑनलाईन ऑर्डर करते मस्त काहीतरी. आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. काका पण नाश्ता करून त्यांच्या रूममध्ये निघून गेले. रागिणी ऑनलाईन ऑर्डर करते असं बोलली म्हणून काकू मुद्दाम थालीपीठ खात नाही आणि राधाला ओरडून म्हणतात, ई काय थालीपीठ बनवलं आहे, चव पण नाही, तुझं थालीपीठ तूच खा. आणि त्या पण निघून जातात. राधा सगळ्या प्लेट जमा करत असते आणि तिला खूप वाईट वाटते आणि तिच्या डोळ्यातून पाणी येते. तिला तिच्या आईबाबांची खूप आठवण येते आणि ती रडायला लागते. काकांना काहीतरी पाहिजे होतं म्हणून ते रूममधून हॉलमध्ये आले तर त्यांना राधा रडताना दिसली. काका राधाजवळ गेले आणि तिच्या डोक्यावर हात ठेवला. तिने पाहिले तर काका होते. तिने काकांना मिठी मारली आणि अजून रडायला लागली. तिला पण काकांनी रडू दिलं. थोड्या वेळानंतर राधा शांत झाली. काका तिला समजावत म्हणाले, राधा काळजी करू नको, देवावर विश्वास ठेव आणि मी आहे ना, मग रडायचं नाही. आता हसून दाखव बरं. आणि राधा हसते. अशीच हसत राहत जा बाळा, एक दिवस तुझा कृष्ण नक्की तुझी साथ देईल. तुझ्यावरही कोणीतरी जीवापाड प्रेम करेल, तुझी खूप काळजी घेईल. काकांचे बोलणे ऐकून राधाला बरे वाटले. ती हसून तिचे काम करायला निघून गेली. इकडे रागिणीने पिझ्झा ऑर्डर केला होता. ती बॉक्स ओपन करणार तोच आई तिच्या रूममध्ये येत दरवाजा बंद करते.
आईला बघून रागिणी तिला विचारते, तू इथे का आलीस? आई म्हणते, पिझ्झा खायला. आईचे बोलणे ऐकून रागिणी चिडते आणि म्हणते, मी माझ्यासाठी ऑर्डर केला आहे, तुला नाही देणार. आई बळजबरीने एक तुकडा उचलून खायला लागते. रागिणीला राग येतो आणि ती म्हणते, बस आई आता, बाकीचा माझा आहे. तरी आई ऐकत नाही. असेच दोघे भांडण करून पिझ्झा खातात आणि बाहेर येतात. राधाला आवाज देत पाणी प्यायला मागतात. काका त्यांचं बोलणं ऐकून सुरेखा आणि रागिणीला म्हणतात, पिझ्झा स्वतः खाल्ला ना, मग पाणी पण उठून प्या. सुरेखा पाणी आणायला जात असते. काका सुरेखाला थांब बोलतात, हे काय, रागिणीने तुला पाणी द्यायला पाहिजे तर तू काय चालली आहे पाणी घ्यायला? सुरेखा थोडं वाकडं तोंड करत, अहो असू द्या, लहान आहे ती. अशी किती लहान आहे गं ती, घरातील एक काम येत नाही तिला. राधा आणि ती एकाच वयाची आहे. राधाला बघ आणि हिला बघ. गोविंद असे बोलल्यामुळे सुरेखाला राग आला, पण तिने विषय बदलत, हो मी शिकवेल माझ्या राघूला हळूहळू काम, तुम्ही काळजी करू नका. एवढं बोलून किचनमध्ये पाणी आणायला निघून जातात. रागिणी आणि सुरेखाला सकाळी गोविंदचे बोलणे ऐकावे लागले होते म्हणून त्या रागात होत्या. या दोघांनी राधाकडून खूप काम करून घेतली. तिला 5 मिनिट सुद्धा आराम भेटला नाही. पूर्ण दिवसभराच्या कामांमुळे रात्री झोपायला उशीर झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे उठले पण राधा काही उठली नाही. काका बाहेर फिरायला गेले होते. काकू फ्रेश होऊन हॉलमध्ये येत राधाला आवाज देतात, पण राधाचा आवाज ऐकू येत नाही. काकू अजून जोरात ओरडत असतात. तोच काका बाहेरून येत, अहो एवढ्या सकाळी का ओरडताय? अहो राधाला कधीचा आवाज देते पण काही रिप्लाय देत नाही. काका रागात सुरेखाकडे पाहत, अहो मग तिच्या रूममध्ये जाऊन बघायचं ना. काका असं बोलल्यामुळे काकू तोंड वाकडं करतात आणि हॉलमध्ये चेअरवर बसतात. काका म्हणतात, तुमच्यासोबत वाद घालणं म्हणजे. आणि राधाच्या रूममध्ये जातात. राधा झोपलेली असते. काका राधाला आवाज देतात, राधा उठ बेटा. पण राधा काही बोलत नाही. काका तिच्या जवळ जाऊन तिला हात लावून उठवतात. तोच काकाच्या हाताला तिच्या अंगाचा गरम स्पर्श होतो. काका पटकन तिच्या डोक्याला हात लावतात आणि म्हणतात, राधाला तर ताप आहे. आणि मोबाईल काढून डॉक्टरांना कॉल करतात. रागिणी आणि सुरेखा पण तिच्या रूममध्ये येतात. तिला झोपलेलं बघून रागिणी आईच्या कानात बोलते, कसली नाटक करते गं आई ही. आई पण हसून, हो ना बघ. तसे गोविंद त्यांच्याकडे रागाने पाहतात. तशा त्या दोन्ही शांत होतात. थोड्या वेळाने डॉक्टर येतात आणि राधाला चेक करतात आणि एक सलाईन लावतात आणि मेडिसिन पण लिहून देतात. काळजी घ्या तिची. एवढं बोलून डॉक्टर निघून जातात. रागिणी आणि सुरेखाकडे पाहत, तुम्ही बाहेर चला, मला तुमच्यासोबत बोलायचे आहे. ते तिघेही बाहेर येतात. काका बोलायला सुरुवात करतात, जोपर्यंत राधाला बरं वाटत नाही तोपर्यंत घरातली सगळी कामं तुम्ही दोघींनी करायची आणि नाही केली तर शिक्षा भोगायला तयार राहायचं. काका एकदम जोरात ओरडत त्यांना सांगतात, आणि मी आता ऑफिसला जात आहे. जर मला समजले की तुम्ही राधाकडून काम करून घेतली तर रागिणी तू तुझा महिन्याचा पॉकेट मनी आणि तू तुझा महिन्याचा पार्लरचा खर्च विसरून जायचा. एवढं बोलून काका ऑफिसला निघून गेले. या दोघींना धमकी मिळाल्यामुळे त्या काम करायला लागल्या. काकूने राधासाठी खिचडी बनवली आणि तिच्या रूममध्ये घेऊन गेली. राधाला आवाज देत, राधा उठ. राधा हळूहळू उठून बसते. काकू खिचडीची प्लेट राधाला देत खाऊन घे सांगतात. राधाला थोडं आश्चर्य वाटतं पण ती गुपचूप खाऊन घेते. तोच रागिणी आत येत तिच्यासाठी पाणी आणि जेवणानंतर कोणत्या गोळ्या घ्यायच्या त्या घेऊन येते आणि तिला सांगते, जेवण झाले की या गोळ्या घे आणि आराम कर. समोरचे दृश्य बघून राधाला तिच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की काकू आणि रागिणी मध्ये एवढा बदल कसा झाला. काकू आणि रागिणी तिला काळजी घे आणि रूमच्या बाहेर निघून जातात. इकडे काका ऑफिसला पोचतात आणि काम करत असतात. पण त्यांचं कामात लक्ष नसतं, डोक्यात राधाचे विचार चालू असतात. तोच कंपनीमधील काकांचा मित्र संजय आवाज देतो, कुलकर्णी. पण त्यांचं लक्ष नसतं म्हणून ते जवळ जात काकांना हात लावत विचारतात, गोविंद काय विचार करतोय एवढा, कसलं टेन्शन आहे का? मित्राचा आवाज ऐकून गोविंद भानावर येत. तू काही म्हटलास का? अरे मी विचारलं काही टेन्शन आहे का, कसला विचार करतोय एवढा? अरे राधाचा विचार करतोय. आज तिची तब्येत ठीक नाहीये आणि तुला तर माहिती आहेच की रागिणी आणि सुरेखा तिला मुद्दाम त्रास देत असतात. बिचारी काही बोलत नाही, गुपचूप सगळं सहन करते. मी एक बोलू का? गोविंदचा मित्र थोडा कचरत विचारतो. हा बोल ना. अरे माझ्या बहिणीच्या मुलाचं लग्न करताय. तू राधाच्याही लग्नाचा विचार कर. तुला जर योग्य वाटत असेल तर मी बोलू का माझ्या बहिणीशी? हो बोल तुझ्या बहिणीशी. ऑफिस काम आटपून काका घरी येतात. फ्रेश होऊन तिच्या रूममध्ये जातात आणि तिच्या तब्येतीची विचारपूस करतात. तोच काकू राधाच्या रूममध्ये प्लेट घेऊन येतात. प्लेट राधाला देत निघून जातात. काकू गेल्यावर राधा काकांना विचारते, काका हे कसे झाले, म्हणजे काकूमध्ये एवढा बदल? मग काय, काका तिला सकाळी जे झालं ते सांगतात. राधा ऐकून हसायला लागते. तिला हसताना बघून काका तिच्या गालाला हात लावत, अशीच हसत राहत जा बाळा, आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत जेवायला निघून जातात. इकडे संजय त्याच्या बहिणीला, रेखा देशमुख, फोन करतो आणि राधाबद्दल सांगतो. ताई मुलगी खूप गुणी आहे, हुशार आहे, अगदी तू शोधत आहे तशीच. नाव काय म्हटला मुलीचं? राधा नाव आहे ताई तिचं. नाव तर मस्त आहे. कुणाची मुलगी आहे? अगं ताई माझ्या मित्राची, गोविंद कुलकर्णी ची पुतणी आहे आणि मुलीची जबाबदारी मी घेतो. तुला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. अरे दादा माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. ताईचं बोलणं ऐकून मग कधी करायचं कांदेपोह्यांचा कार्यक्रम? रविवारी करूया दादा. तसं तू तुझ्या मित्राशी बोलून घे एकदा. हो ताई, मी त्याच्याशी बोलून कळवतो. रेखा आणि नारायण देशमुख यांना एक मुलगा देव. त्याचंच लग्न करायचा विचार चालू आहे. देव दिसायला एकदम हँडसम. उंच, गोरापान, चॉकलेट बॉय, मुलीच्या गळ्यातील ताईत. देव एका कंपनीचा CEO आहे आणि त्याची एक गर्लफ्रेंड पण आहे, पण आईबाबांना याबद्दल काहीही माहिती नाही. नारायण, देवचे बाबा, रेखाला म्हणतात, अगं आपण त्याचं लग्न करतोय हे त्याच्याशी बोलायला पाहिजे. रेखा पण जास्त न बोलता फक्त.
म्हणते, ऑफिसवरून आला की बोलू त्याच्यासोबत. संध्याकाळी जेवण करून देव टीव्ही पाहत होता. आई बाबा त्याच्याजवळ येतात आणि जास्त आढेवेढे न घेता त्याला सांगतात, आपल्याला रविवारी मुलगी पाहायला जायचं आहे. देव अचंबित होऊन एकदा आईकडे आणि एकदा बाबाकडे बघून विचारतो, कुणासाठी? आई, अरे असे काय करतो, तुझ्यासाठी. देव, काय? बाबा, असं ओरडायला काय झाले? देव, हे बघा, मला अजून लग्न नाही करायचे, माझे पण काही स्वप्न आहे, ते मला पूर्ण करायचे आहे. आई, हे बघ बाळा, स्वप्न पूर्ण होतीलच, पण आयुष्यात कोणाची तरी साथ सोबत पाहिजे, त्यासाठी लग्न करावं लागतंच ना, आणि तुझे पण लग्न करायचा आम्ही विचार करतोय. देव, बरं तुम्ही आता लग्नाचा विषय काढला आहेस तर मी जे सांगतो ते पण ऐका मग. माझं एका मुलीवर प्रेम आहे, तिचं नाव स्नेहा आहे आणि मी तिला वचन दिलंय की मी तुझ्याशी लग्न करेल. मी आधी मुलगी शोधून ठेवली आहे, तर तुम्ही मुलगी शोधायचा प्रश्नच येत नाही. बाबा, अरे पण आम्ही शोधलेली मुलगी पण चांगली आहे, तिला एकदा बघून तर घे. देव, बाबा मी आत्ताच सांगितलं ना, मला दुसरी मुलगी आवडते आणि मी तिच्याशीच लग्न करेल, मग या मुलीला पाहून काहीही उपयोग होणार नाही. बाबा, बरं. आई, मला तुझ्या त्या स्नेहाला भेटायचे आहे. बाबा, हो मला पण भेटायचे आहे. बघू तरी माझ्या या चिरंजीवांची चॉईस कशी आहे तर. देव, ठीक आहे, मी तिला उद्या संध्याकाळी आपल्या घरी बोलावतो. बाबा, हं, ठीक आहे. आई, अरे पण ती मुलगी काय करते? देव, आई ती माझ्याच सोबत ऑफिसमध्ये काम करते. आई, तिच्या घरी कोण कोण असतं? देव, तिचे वडील गावाकडे असतात आणि तिची आई. देव बोलायचा थांबतो. आई, अरे काय झालं तिची आई? देव, तिचे आई बाबा एकत्र राहत नाही, त्यांचा डिवोर्स झाला आहे. आई बाबा, काय? देव, यात ओरडण्यासारखं काय आहे? आई, अरे तुला कळत कसं नाही, जर तिच्या आईबाबांचा डिवोर्स झाला आहे, तिच्यावर चांगले संस्कार कसे असतील? इथे आईबाबांचा काही ठिकाणा नाही तर मुलगी कुठली ठिकाणावर? देव, आई बाबा तिच्याबद्दल असं काहीही बोलू नका. आई बाबा, जाऊ दे, वाद घालण्यात काही उपयोग नाही. तू तिला उद्या घरी बोलव, आम्हाला पण बघू दे तुझी स्नेहा कशी आहे ते. देव हो म्हणून त्याच्या रूममध्ये निघून जातो. आई बाबा पण त्याच्या रूममध्ये जातात. देव स्नेहाला कॉल करतो आणि आई बाबा काय बोलले तिला सांगतो. स्नेहा त्याला टाळायचं म्हणून सांगते, अरे माझ्या बाबांचा कॉल येतोय, मी त्यांच्याशी बोलून घेते आणि तुला कॉल करते, बाय. आणि फोन कट करते. देवला वाटतं ती कॉल करेल म्हणून तो वाट बघत असतो. 10 मिनिट होतात, 20 मिनिट होतात, पण तिचा कॉल काही येत नाही. देव तिला कॉल करून बघतो तर स्विच ऑफ येतो. शेवटी देव झोपून जातो. सकाळी लवकर उठून देव ऑफिसला निघून जातो आणि सगळ्यात आधी स्नेहाला भेटतो. देव, स्नेहा तू काल मला कॉल करणार होतीस ना? स्नेहा, हो अरे बाबांचा कॉल आलेला आणि नंतर चार्जिंग नसल्यामुळे माझा फोन स्विच ऑफ झाला होता असं खोटं ती देवला सांगते आणि देव पण तिच्यावर विश्वास ठेवतो.
देव: बरं जाऊदे, आज संध्याकाळी तुला माझ्या घरी यायचे आहे. स्नेहा: हो माहितीये मला, येईल मी बरोबर, काळजी करूच नको. देव: ओके. आणि दोघेही आपले काम करतात. देव काम आटपून ऑफिसवरून लवकर निघून जातो. संध्याकाळी स्नेहा देवच्या घरी येते. हॉट पॅन्ट आणि स्लीवलेस टॉप घालून येते. तिला बघून आईबाबा एकमेकांकडे पाहतात. ती येताच देवला मिठी मारते, पण आईबाबा समोर असता म्हणून तो तिला बाजूला करतो. देव: स्नेहा ये ना बस. आई बाबा, तुम्ही बसा ना. आई बाबा, ही स्नेहा. ती आईबाबाकडे पाहून हात हलवून हाय बोलते. आईबाबा काहीच बोलत नाही. स्नेहा देवच्या आईबाबाला म्हणते, तुम्हाला काय विचारायचं आहे मला पटकन विचारा, कारण रूमला माझे फ्रेंड्स वाट पाहत आहे, सो मला लवकर घरी जायचं आहे. तिचं बोलणं ऐकून आई मनात विचार करते, हिला तर मोठ्या लोकांशी कसे बोलावे हे पण कळत नाही आणि ही काय माझ्या देवची साथ देईल, नालायक कुठली. बाबा बोलले, तुझ्याकडे बघून आम्हाला आमच्या प्रश्नाची उत्तरे मिळाली, तू जाऊ शकतेस. ती आई बाबाला thank you बोलते आणि पुन्हा देवला मिठी मारून बाय करून निघून जाते. ती गेल्यावर बाबा देववर ओरडतात, देव तू लहान नाही राहिलास आता, तुला समज आहे सगळ्या गोष्टीची, पण या असल्या नालायक मुलीबरोबर प्रेम करतो तू. अरे तिला स्वतःचा आदर करता येत नाही, ती दुसऱ्याचा काय आदर करणार आहे? आणि अशा अंगप्रदर्शन करणाऱ्या मुलीला मी माझी सून म्हणून या जन्मात स्वीकारणार नाही. आणि तू आमचं ऐकणार नसशील तर आम्ही आमच्या जीवाचं काही वाईट करून घेऊ, लक्षात ठेव. बाबांचं बोलणं ऐकून देव काहीच बोलत नाही, कारण तो कसाही असला तरी त्याचे आईबाबांवर खूप प्रेम होते. देव पण त्याच्या रूममध्ये जाऊन विचार करत असतो आणि स्नेहाला कॉल करतो. ती कॉल उचलत नाही. तोच स्नेहा त्याला मेसेज करते आणि स्पष्ट सांगते, हे बघ देव, हे लग्न वगैरे मला यात काडीचाही इंटरेस्ट नाहीये. मला हे खूप बोरिंग वाटतं आणि खरं तर मला तुझ्याशी लग्न नाही करायचं. माझी मी समर्थ आहे एकटी राहायला. आणि हो, अजून एक, मी तुझ्यासोबत हे रिलेशन पुढे नाही नेऊ शकत आणि मला पुन्हा कॉल पण करू नकोस, ओके? देव काही बोलणार तोच फोन कट होतो. देव मनातच विचार करतो, स्नेहा मी खूप मनापासून प्रेम केले होते ग तुझ्यावर आणि तू मला लाथ मारून दरीत ढकलून दिले. ठीक आहे, मला पण तू नकोस. देव विचार करत झोपून जातो. सकाळी बाबा पेपर वाचत होते. तोच तिथे देव येतो आणि आईबाबांना सांगतो, मी तयार आहे रविवारी ती मुलगी पाहायला आणि तुम्ही जी मुलगी माझ्यासाठी सिलेक्ट कराल मी तिच्याशी लग्न करायला पण तयार आहे. त्याचं बोलणं ऐकून आईबाबाला खूप आनंद होतो. एवढं बोलून तो जिममध्ये जायला निघून गेला. इकडे संजय गोविंदला कॉल करतात आणि पाहुणे रविवारी येणार आहे हे फिक्स आहे तर लागा तयारीला हसून फोन ठेवतात. गोविंदला खूप आनंद झाला असतो. तो बाहेर येत सुरेखाला सांगतो, उद्या राधाला बघायला येणार आहे. सुरेखाला ऐकून राग येतो, पण ती मनातच विचार करते, आता जास्त बोललो तर अजून हे नवीन अट घालून तुझे खर्च बंद करतो म्हणून पुन्हा धमकी देतील. आणि काहीच न बोलता सुरेखा रूममध्ये निघून जाते आणि मनातच काहीतरी विचार करून रागिणीजवळ जाते. राधिका आणि राधिका आणि देवचा पाहण्याचा कार्यक्रम बघूया पुढील भागात. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.